नमस्कार. आमवात म्हणजेच सांधेदुखी. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, पण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. म्हणजे नेमकं काय होतं, का होतं आणि त्यावर उपाय काय, हे सगळं काही अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग. चला, एक साधा प्रश्न विचारूया. कधी असं होतं का की सकाळी उठल्यावर शरीर एकदम आखडल्यासारखं वाटतं किंवा सांध्यांवर सूज आलेली असते, वेदना होतात? ही लक्षणं बऱ्याच जणांना ओळखीची वाटतील, नाही का? जर या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर हे आमवाताचं लक्षण असू शकतं. पण घाबरून जाऊ नका. आज आपण नक्की हे का होतं, यामागची आयुर्वेदिक कारणं काय आहेत आणि हो, त्यावरचे सोपे घरगुती उपाय काय आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत. ओके, तर मग सगळ्यात आधी आयुर्वेद आमवाताला नेमकं काय म्हणतं, म्हणजे हे संकल्पना आहे तरी काय? या सगळ्याचं मूळ आहे आममध्ये. आता आम म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपण जे काही खातो ते जेव्हा नीट पचत नाही तेव्हा शरीरात एक प्रकारचा चिकट विषारी पदार्थ तयार होतो. आयुर्वेद यालाच आम म्हणतं आणि हाच आम हळूहळू आपल्या शरीरात, विशेष करून सांध्यांमध्ये जाऊन साठायला लागतो. बरं, मग पुढे काय होतं? हा तयार झालेला आम शरीरातल्या वात दोषासोबत मिळतो. वात म्हणजे काय? तर शरीरातली मूव्हमेंट, गती. आणि हाच वात त्या आमाला एका जागेवरून दुसऱ्या जागी, म्हणजे संपूर्ण शरीरात फिरवतो आणि सांध्यांमध्ये नेऊन ठेवतो. आणि मग काय, तिथेच वेदना, सूज आणि जखडलेपणा सुरू होतो. ह्याच कॉम्बिनेशनला, म्हणजे आम आणि वात एकत्र आल्यावर होणाऱ्या त्रासाला आमवात असं म्हणतात. ठीक आहे, आमवाताचं कारण तर आपल्याला कळालं, पण ह्याची लक्षणं नेमकी ओळखायची कशी? चला आता ते बघूया. ही लक्षणं जरा नीट बघा. सकाळी उठल्यावर अंग जखडणं, सांध्यांवर सूज येणं आणि ते सांधे थोडे गरम लागणं ही तर आहेतच, पण यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि वेगळं लक्षण आहे संचारी वेदना. संचारी म्हणजे काय? तर फिरणारी वेदना. म्हणजे आज मनगट दुखतंय तर उद्या गुडघा दुखायला लागेल. ही वेदना एका जागी थांबत नाही. आणि यासोबतच भूक मंदावणं आणि अंगात कणकण राहणं हे सुद्धा आमवातामध्ये दिसून येतं. आणि या वेदनेबद्दल तर आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये एक खूप जबरदस्त वर्णन मिळतं, वृश्चिक दंशवत वेदना. याचा अर्थ काय? तर जशी विंचू चावल्यावर एक तीव्र असह्य कळी येते ना, अगदी तशाच वेदना आमवातामध्ये होतात असं म्हटलंय. विचार करा, किती तीव्र असेल ही वेदना. अच्छा, आता एक गोष्ट जी अनेकांना कन्फ्यूज करते ती म्हणजे आमवात आणि संधिवात यातला फरक. दोन्हीमध्ये सांधे दुखतात, मग फरक काय? तर बघा, सगळ्यात मोठा फरक हा आहे की आमवातामध्ये वेदना फिरत राहते, एका सांध्यावरून दुसऱ्या सांध्याकडे. याउलट संधिवातामध्ये वेदना एकाच जागी असते, जसं की फक्त गुडघा किंवा फक्त कंबर. हा फरक ओळखणं उपचारांसाठी खूप महत्त्वाचं आहे.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, उपाय. आणि आमवातावर नियंत्रण मिळवण्याची पहिली पायरी कुठली असेल तर ती आहे आपलं जेवण, आपला आहार, ज्याला आयुर्वेद म्हणतं पथ्यपालन. हे परत एकदा लक्षात घेऊया की आमवाताचं मूळ आहे आपल्या पचनशक्तीमध्ये. आपला अग्नी मंदावला की आम तयार होतो. मग उपाय काय? अगदी सोपा आहे. आम तयारच होऊ द्यायचा नाही आणि त्यासाठी पचायला हलका आहार घेणं हाच पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. आता ही यादी जरा नीट बघा. ही आपल्या आहाराची गुरुकिल्लीच आहे. काय टाळायचं आहे तर आंबवलेले पदार्थ म्हणजे इडली, डोसा, ब्रेड, थंड पाणी, कोल्ड ड्रिंक्स, दही आणि जड कडधान्य जसं की चणा किंवा राजमा. आणि हो, जंक फूड तर बंदच. या उलट खायचं काय तर पचायला हलके पदार्थ जसे की पोहे, उपमा, मूग आणि मसूर डाळ, कोमट पाणी प्यायचं आणि फळभाज्या खायच्या. एक गोष्ट लक्षात घ्या, आवळा आणि कोकम आंबट असले तरी ते पथ्यकर आहेत, म्हणजे ते चालतात. फक्त आहार बदलून भागेल का? नाही. आहारासोबतच आपली जीवनशैली आणि काही सोपे घरगुती उपायसुद्धा आमवाताला नियंत्रणात आणायला खूप मदत करतात. यातला पहिला आणि अतिशय प्रभावी उपाय आहे लंघन. लंघन म्हणजे काय तर उपवास. पण याचा अर्थ दिवसभर काहीच न खाता स्वतःला त्रास देणं नाही. याचा सोपा अर्थ आहे आपल्या पचन संस्थेला आराम देणं. लंघनाच्या दिवशी फक्त कोमट पाणी प्यायचं. यामुळे काय होतं तर शरीराला जो साचलेला आम आहे ना, तो पचवायला वेळ आणि शक्ती मिळते. आता दुसरा एक मस्त आणि सोपा घरगुती उपाय बघूया, वालुका पोटली शेक. नाव अवघड वाटलं तरी करायला अगदी सोपा आहे. समुद्राची वाळू किंवा साधी रेती घ्यायची, कढईत गरम करायची, एका सुती कापडात तिची पोटली बांधायची आणि ज्या सांध्यांवर सूज आहे, दुखतंय, तिथे हलका हलका शेक द्यायचा. हा कोरडा शेक आहे, त्यामुळे जडपणा आणि वेदना कमी व्हायला खूप मदत होते. या दोन उपायांसोबतच काही छोटे पण महत्वाचे नियम आहेत. पहिलं म्हणजे दिवसभर गरम पाणी पीत राहा. दुसरं, दिवसा झोपायचं नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा सांध्यावर सूज आलेली असते तेव्हा त्याला तेल लावायचं नाही, याने सूज वाढू शकते. आणि हो, मानसिक ताण कमी करणं आणि पोट साफ ठेवणं या गोष्टी तर आहेतच. बरं, आता समजा घरगुती उपायांनी पुरेसा आराम नाही मिळाला किंवा त्रास खूपच जास्त असेल तर मग घाबरायचं कारण नाही. आयुर्वेदामध्ये यावर अधिक प्रभावी उपचार आहेत, ज्यांना आपण पंचकर्म म्हणतो. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, योग्य उपचार आणि पथ्यपालन केलं तर आमवात पूर्णपणे बरा होऊ शकतो. ही एक दिलासा देणारी गोष्ट आहे. आणि जेव्हा त्रास गंभीर असतो तेव्हा आयुर्वेदिक डॉक्टर शरीराची आतून स्वच्छता करण्यासाठी म्हणजे डिटॉक्स करण्यासाठी पंचकर्म करण्याचा सल्ला देतात.
पंचकर्मामध्ये मुख्यत्वे तीन गोष्टी केल्या जातात. एक आहे बस्ती, ही वाताला नियंत्रणात आणण्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची चिकित्सा आहे. दुसरा आहे विरेचन, ज्याने शरीरातले सगळे विषारी घटक बाहेर काढले जातात. आणि मग आहे रसायन चिकित्सा, जी शरीराची इम्युनिटी वाढवते आणि त्याला पुन्हा ताकद देते. पण एक गोष्ट महत्त्वाची, हे सर्व उपचार फक्त आणि फक्त तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने आणि देखरेखीखालीच करायचे असतात. तर आज आपण आमवाताबद्दल इतकं काही जाणून घेतलं. या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतोच नाही का, की आपल्या निरोगी आयुष्याची खरी गुरुकिल्ली ती कुठल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नाही, तर आपल्याच पचनशक्तीत आणि आपल्या स्वयंपाकघरात दडलेली आहे. खरंय की नाही? यावर नक्की विचार करा.